देशाच्या सर्वात मोठ्या मुंबई अटल सागरी सेतूसाठी या 7 टेक्नॉलॉजीचा वापर. अटल सागरी सेतू इंजिनिअरिंगचा चमत्कार ठरला आहे. या सागरी सेतूमुळे दक्षिण मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 15 ते 20 मिनिटात कापता येणार आहे. या सागरी सेतूचे बांधकाम अवघ्या 5 वर्षात पूर्ण करण्यात आले आहे. 21,200 कोटी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या 21.8 किलोमीटर लांबीच्या या उड्डाण मार्गाचा 16.5 किलोमीटर मार्ग समुद्राच्या पाण्यावरून जाणार आहे. या मार्गाला इंजिनिअरिंगने मार्वल म्हटल्या जात आहे. या मार्गाची 7 खास वैशिष्ट्ये जाणून घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील सर्वात मोठ्या सागरी मार्ग शिवडी न्हावाशेवा महामार्गाचे लोकार्पण शुक्रवारी करण्यात आलं आहे. या महामार्गामुळे नवी मुंबई बेटाला मुंबई बेट जोडले जाणार आहे. या मार्गाला शिवडी ते वरळी सागरी सेतूला जोडण्याचे देखील काम सुरू आहे. अटल सागरी सेतू संपूर्ण समुद्रात उभारण्यात आला असला तरी सागरी जीवनास त्यापासून कोणताही धोका पोहोचू नये याची खास काळजी घेण्यात आली आहे. भूकंपातही काही होणार नाही. अटल सागरी सेतूला बांधण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. हा ब्रिज भूकंपातही तग धरून राहणार आहे. मरीन लाईफ प्रोटेक्शनासाठी खास काळजी घेण्यात आली आहे. चला तर या आधुनिक महामार्गाची वैशिष्ट्ये पाहूयात. भूकंपरोधक डिझाईन. या ब्रिज संपूर्णपणे भूकंपरोधक बांधकामाअंतर्गत तयार करण्यात आला आहे. विविध प्रकारच्या भूकंपाच्या धक्क्यांना तो सहन करू शकतो. अगदी 6.5 रिक्टर स्केलचा भूकंपाच्या धक्क्यातही या ब्रिजला धोका पोहोचणार नसल्याचं म्हटलं जात आहे. ऑर्थोट्रॉपिक स्टील डेक. या ब्रिजसाठी देशात प्रथमच ऑर्थोट्रॉपिक स्टील डेकचा वापर केला आहे. यामुळे या पुलाला विस्तृत स्पॅन मिळाल्याने त्याची संरचनात्मक बळकटी वाढली आहे. रिव्हर्स सर्क्युलेशन रिग्ज. ध्वनी आणि कंपन कमी करण्यासाठी रिव्हर्स सर्क्युलेशन रिग्ज तंत्रज्ञान वापरलं आहे. त्यामुळे या परिसरातील सागरी जीवनाचे रक्षण होणार आहे. ध्वनी प्रदूषणास बचाव. ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी या ब्रिजला नॉईज सायलन्सर आणि साऊंड बॅरियर लावले असल्याने पर्यावरणाचे रक्षण होण्यास मदत होणार आहे. इको फ्रेंडली लाइटिंग. या पुलावरील प्रकाश व्यवस्था सागरी पर्यावरणाला अनुकूल अशी ठेवण्यात आली आहे. टोलच्या रांगा नाहीत. MTHL वर ओपन रोड टोलिंग प्रणाली असणार आहे. त्यामुळे टोल नाक्यावर लागणाऱ्या लांबच लांब रांगापासून सुटका होणार आहे. प्रगत स्कॅनर वाहनांना स्कॅन करून इलेक्ट्रॉनिक पद्धतीने टोल वसूल करणार आहेत. वाट पाहावी लागणार नाही. डिस्प्ले. या पुलावर चालकांना रिअल टाईम माहिती देण्यासाठी ठराविक अंतराने डिस्प्ले देखील लावलेले असतील. त्यामुळे मार्गावरील वाहतूक कोंडी किंवा अपघाताबद्दल सूचना या डिस्प्लेवर मिळणार आहेत. ही आहेत अटल सेतूची वैशिष्ट्ये.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.